Eknath शिंदेंच्या बंडावेळी Bhaskar Jadhav सुरत बॉर्डरपर्यंत आले होते असा दावा शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलाय. Eknath शिंदेंच्या बंडावेळी मी कधीच गेलो नाही असं वक्तव्य Bhaskar Jadhav यांनी झी चोवीस तासच्या To The Point या मुलाखतीमध्ये केलेलं होतं. या भास्कर जाधवांच्या वक्तव्याचा शिवसेना नेते रामदास कदम यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
बावीसला जेव्हा बंड झालं तेव्हा तुम्ही सुद्धा शिंदेसोबत जाणार होता अशी चर्चा तेव्हा खूप होती. तेव्हा आम्ही फील्डवरती होतो, आम्ही बघत होतो त्या गोष्टी. आणि त्याच्या अशी स्टेटमेंट्स पण आली होती की तुम्ही बॅग भरून तयार होतात वगैरे असं आमच्या कानावरती आलं होतं तेव्हा.
शिंदेसोबत कधीही गेलेलो नाही आणि जायचं असतं तर मी लपून छपून कधीच गेलो नसतो. मी उघड माथ्यानं उजळ माथ्यानं गेलो असतो आणि मला मी गेलो असतो तर मला कोणी दोष देण्याचं काही कारणही नव्हतं, कारण ज्यांना मंत्रिपदं दिली गेली तेच गेले, आम्ही राहिलो. असं आहे की वीस तारखेला लोकसभे राज्यसभेच्या खासदारकीचं मतदान झालं आणि विधान परिषदेच्या त्या आमशा पटेल वगैरे निवडून आला ते मतदान झालं. मतदान झालं आणि मी गेलो घरी निघून. मी गेलो तर या रेल्वेने, आता रेल्वेत झोपायचंच आणि काही रेल्वे सगळ्या ठिकाणी काही आपल्याला नेट मिळ मिळत नाही, मोबाईल लागत नाही, आणि म्हणून मी झोपलो.
हम्म. बरं.
स्टेशनला उतरलो तर माझा मुलगा पुढं आला, म्हणलं पप्पा ते सारखं टी व्हीवर बातम्या सुरू झाल्या आहेत, Bhaskarrao not reachable, not reachable, not reachable. बोललो काय झालं not reachable म्हणजे? तर आपले पक्षातले लोक काय काय गेले कुठं कुठून निघून. अरे म्हटलं कधी काय, सगळे तर होते मग अशी मतदानाकरता, मला ते माहीतच नाही. बरं म्हटलं जाऊ दे मरू देत.
मी भास्कर जाधवला कवडीची देखील किंमत देत नाही. एक वेळेला हा Bhaskar Jadhav रस्त्यावरती आडवा होऊन माझ्या पायावर त्याने डोकं ठेवलं होतं, तो हा Bhaskar Jadhav आहे. आणि म्हणून मी याला याला कवडीची किंमत मी याला देत नाही. हा बाळासाहेबांना सोडून शरद पवारांकडे गेला. शरद पवारांनी त्याला सात सात आठ आठ खाती दिली, मंत्रिपद दिलं, तर देखील sharad pawar साहेबांना सोडून तो पुन्हा इकडं आला. आता ह्याचे राजकीय बाप किती आहेत मला माहिती नाही, ह्याचे राजकीय बाप किती माहीत नाही, तरी हा स्वतःला निष्ठावान समजतो. आणि विशेषतः आता ज्या वेळेला Eknath Shinde गेले होते सुरतला, त्यावेळेला सुरतच्या बॉर्डरपर्यंत हा सगळ्यात आधी पोहोचला होता Bhaskar Jadhav. तेव्हा Eknath शिंदेंनी सांगितलं, भास्करजी तुम्हाला भाजपकडून प्रखर विरोध आहे, तुम्ही पंतप्रधानांची नक्कल केली होती, तुम्ही भा-, भाजपाचे काय दहा एक आमदार तुम्ही सस्पेंड केले होते, सध्या तुम्हाला आम्ही घेणार नाही, नंतर तुमचा आम्ही विचार करून बघू. तेव्हा हा देखील बाळासाहेबांना सोडून Uddhav Thackeray, अं, sharad pawar साहेब, शरद पवारांना सोडून Uddhav Thackeray, उद्धव ठाकरेंना सोडून Eknath Shinde, हे सगळं त्याचा हा एका हा, अं, एका ठिकाणी राहू शकत नाही. हा लोटा आहे, लोटा घुमणारा असा फिरणारा, फक्त त्याच्या राक्षसी महत्वाकांक्षा असतात.